अतिरेक्यांकडून पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव वाढला आहे. दोन्ही देशांमध्ये युद्ध पेटण्याची शक्यता आहे. यामुळे केंद्र सरकारकडून देशातील महत्त्वाच्या शहरामध्ये मॉक ड्रिल करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये महाराष्ट्रातील 16 शहरांचा समावेश असून बुधवार रोजी एकाच वेळेस ही मॉक ड्रिल घेण्यात आली. या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर येथील रेल्वे स्थानकावर मॉक ड्रिल करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर येथील रेल्वे स्थानकावर झालेल्या मॉक ड्रिलच्या वेळी सुरक्षा यंत्रणा तसेच बचाव पथके घटनास्थळी दाखल झाली होती. यावेळी आग लागल्यानंतर किंवा हल्ला झाल्यावर सामान्य नागरिकांनी काय केले पाहिजे याचे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. आग लागल्यास तातडीने अग्निशमन दलाने घटनास्थळी दाखल होत आग विझवण्याचे काम केले. मॉक ड्रिल सुरू होण्यापूर्वी सायरन वाजवण्यात आला होता. तर यावेळी घटनेत जर कुणी जखमी झाले तर त्यांना कशा पद्धतीने मदत कार्य करावे याबाबत देखील माहिती देण्यात आली.
छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनवरती मॉक ड्रिलचा कार्यक्रम घेण्यात आला. हा कार्यक्रम रेल्वे प्रशासनातर्फे घेण्यात आला आणि यामध्ये समजा हल्ला झालाच संभाजीनगर शहरावरती, रेल्वे स्टेशनमध्ये किंवा शहरामध्ये, तर नागरिकांनी घाबरून न जाता एकमेकाला मदत कशी करावी, आपला जीव कसा वाचवावा त्याबद्दल प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. त्यामध्ये प्रथमतः बॉम्बस्फोट झाला तर बॉम्बस्फोट नंतर जे क्षार उडतात ते हवेत उडतात, म्हणून एकदम जमिनीवरती पडलं पाहिजे, कानावरती कान बंद पण ठेवले पाहिजे, कारण कानाचे पडदे फुटू शकतात. आणि त्याचनंतर जर समजा आग लागली तर अग्निशामक दलाच्या माध्यमातून आग विझवण्यासाठी पुकारलं पाहिजे, बोलवलं पाहिजे. जखमींना नेण्यासाठी ॲम्ब्युलन्स तयार ठेवल्या पाहिजे, त्या प्रशासन तयार ठेवेलच, पण ॲम्ब्युलन्सला माहिती दिल्यानंतर जखमीला ॲम्ब्युलन्समध्ये नेऊन तिथं मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं पाहिजे. समजा जखमी जर जास्त झाले असतील तर प्रथमोपचार करण्यासाठी जर रक्तस्राव होत असेल तर त्या ठिकाणी रक्तस्राव होणे म्हणून बँडेज दिलं पाहिजे. आणि याचबरोबर जर एखाद्या संशयित अतिरेकी जर दिसला तर ताबडतोब पोलीस प्रशासनाला माहिती दिली पाहिजे. या माध्यमातून पुढे सिव्हिल डिफेन्सचे पदाधिकारी, सिव्हिल डिफेन्सचे कार्यकर्ते, पोलीस कर्मचारी, रेल्वेचे पोलीस कर्मचारी, स्टेटचे पोलीस इंटेलिजन्स, त्याचबरोबर केंद्र शासनाचे पोलीस यांना इन्फॉर्म करण्याची गरज आहे. एकंदरीत कुठे काय होईल माहीत नाही, पण आपण या देशाचे सुजाण नागरिक म्हणून एकमेकाला साथ दिली पाहिजे, म्हणून ही मॉक ड्रिलचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. आणि त्या निमित्तानं पुढच्या येणारा काळ हा भारताचा विजय नक्कीच आहे, पण या विजयासाठी आपण आत्मविश्वासाने आलेल्या युद्धामध्ये आपण पुढे जाण्याची गरज आहे. म्हणून मी रेल्वे प्रशासनाचे या संभाजीनगर शहरामध्ये हा मॉक ड्रिलचा कार्यक्रम घेतला म्हणून अभिनंदन करतो.
जब भी आपको ऐसा पता चले कि बॉम्ब बम्बार्डमेंट होने वाला है, तब आपको इस सिचुएशन में लेटे रहना है, ठीक है। नेक्स्ट आएगा, जैसे ही शेल्टर लोगे, शेल्टर लेने से आपको क्या होगा, जो स्प्लिंटर्स होते हैं ऊपर चले आएंगे और जो नीचे सोकर रहेगा वो जो है सेफ रहेगा. और यहाँ पर देख सकते हो आप, कुछ लोग जो है कान में उंगली रखे हुए और दस्ती जो है उनकी कर्चीफ जो है मुंह में रखे हुए और आंख बंद करके, और आप देखोगे कि चेस्ट जो है उनका जमीन से ऊपर है. इसमें होता क्या है कि जो भी ये वाइब्रेशन वगैरह होते हैं तो उस वाइब्रेशन जो है इनके चेस्ट को, चेस्ट सेफ रहेगा इनका. और आंख जब बंद करेंगे तो जो स्प्लिंटर्स लगेंगे वो स्प्लिंटर से जो है उनको नुकसान. यहाँ पर पड़े होते हैं तो उनको डिफरेंट काइंड्स ऑफ मेथड्स है. जब भी आपको स्ट्रेचर अवेलेबल हो तो आपको कैजुअल्टी को जो है स्ट्रेचर पर लेकर आना है और उसके बाद कैजुअल्टी को जो है लेफ्ट साइड लेके जाना है. नेक्स्ट ये सारे जो है फर्स्ट एड पोस्ट पर लेकर जाएंगे. नेक्स्ट जो मेथड है.
बऱ्यापैकी नियंत्रणात आहे, कुणी घाबरू नये नागरिकांनी. आणि.